हिंदी भाषेतील एक सुंदर ओळ आहे, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता क्योंकि हौसलों से उडान होती है. क्रिकेट कॉमेंटेटर संजय मांजरेकर यांच्या तोंडून हे वाक्य ऐकलं होतं त्यावेळी भारतानं 2020-21 सालची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी जिंकली होती. आज हे वाक्य पुन्हा आठवतंय, त्याचं कारण 2024-25ची बॉर्डर गावस्कर ट्रॉफीच आहे. 2021मध्ये हे वाक्य मांजरेकरांनी रिषभ पंतसाठी म्हटलं होतं आणि आज हे वाक्य नितीश कुमार रेड्डीसाठी म्हणावं वाटतंय. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील कसोटी मालिकेतील चौथा सामना मेलबर्न क्रिकेट मैदानावर सुरू आहे. या सामन्याच्या तिसऱ्या दिवशी भारताचा अष्टपैलू खेळाडू नितीश कुमार रेड्डीनं शतक झळकावलंय. नितीशने 171 चेंडूत आपले शतक पूर्ण केले. नितीशनं शतक पूर्ण केलं त्यावेळी ग्राउंडवर उपस्थित असलेल्या त्याच्या वडिलांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, कारण नितीशच्या या शतकामागे एक स्ट्रगल स्टोरी आहे, प्रत्येकाला प्रेरणा देईल अशी. तीच गोष्ट आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी गणेश पवार, तुम्ही पाहताय वेध मराठी मनाचा. भारत विरुद्ध ऑस्ट्रेलिया चौथ्या टेस्टमध्ये नितीश कुमार रेड्डी बॅटिंगला आला तेव्हा भारताची धावसंख्या 6 विकेट्सवर 191 होती आणि फॉलोऑनचा धोका होता. पण नितीशच्या धाडसी खेळीनं भारताला संकटातून बाहेर काढले. नितीश आणि वॉशिंग्टन सुंदरने आठव्या विकेटसाठी 127 धावांची भागीदारी केली. या भागीदारीमुळे फॉलोऑन वाचवण्यात भारताला यश आलं. खरं तर नितीश कुमार रेड्डीला ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय संघात स्थान मिळाल्यावर अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. मात्र पर्थ कसोटी पदार्पणातच नितीशने टीकाकारांना चोख प्रत्युत्तर दिलं. नितीशनं पर्थ कसोटीत 41 आणि 38 धावा केल्या. यानंतर त्याने ॲडेलेड कसोटीतही दोन्ही डावात 42-42 धावा केल्या. गाबा टेस्टमध्ये नितीशच्या बॅटमधून 16 धावा आल्या, त्या खूप मोलाच्या होत्या. त्यानंतर नितीशनं रवींद्र जडेजासोबत सातव्या विकेटसाठी 53 धावांची भागीदारी करून भारताला फॉलोऑन वाचवण्यात मदत केली. पहिल्या 3 कसोटी सामन्यांमध्ये चांगली कामगिरी करूनही नितीशला मेलबर्न कसोटीसाठी वगळले जाऊ शकते अशी चर्चा होती. मात्र भारतीय संघ व्यवस्थापनाचा या युवा खेळाडूवर विश्वास कायम होता आणि 21 वर्षीय नितीशने मेलबर्न कसोटीत चमकदार कामगिरी करून चाहत्यांच्या हृदयात स्थान निर्माण केले. नितीशचा हा क्रिकेट प्रवास दिसतो तितका सोपा नव्हता. नितीश सामान्य कुटुंबातून आलेला मुलगा, लहानपणापासून क्रिकेटची आवड असलेला पोराचं क्रिकेट प्रेम जोपासण्यासाठी त्याच्या वडिलांनी एकेकाळी स्वतःची नोकरी सोडली आणि नितीशची क्रिकेटची आवड जोपासण्यासाठी प्रयत्न सुरू केले. नितीश आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये स्टार म्हणून उदयास आला, हे त्याच्या वडिलांच्या मेहनतीचे फळ आहे. नितीशने एका मुलाखतीत सांगितलंय, त्याचे वडील हे पहिले व्यक्ती आहेत ज्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला की तो एक चांगला क्रिकेटर बनू शकतो आणि आज नितीशनं त्याच्या वडिलांचा विश्वास सार्थ करून दाखवला.
नितीशचे वडील मुत्याला यांनीही एका मुलाखतीत नितीशबाबत बोलताना सांगितलं की भारताचा अष्टपैलू खेळाडू हार्दिकला नॅशनल क्रिकेट अकादमीमध्ये भेटल्यानंतर नितीशची कारकीर्द बदलली. NCAमध्ये त्याच्या अंडर 19 दिवसाच्या काळात त्याला हार्दिक पांड्याशी बोलण्याची संधी मिळाली. तेव्हापासून नितीशने अष्टपैलू खेळाडू बनण्याचे ठरवले. पण हार्दिककडे बघून ऑलराऊंडर व्हायचं ठरवलं असलं तरी नितीशचा आवडता खेळाडू हा विराट कोहली. त्याच विराटच्या हातून नितीशला यंदाच्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये डेब्यू कॅप मिळाली आणि चौथ्या मॅचमध्ये शतक झळकावत नितीशने अवघ्या 21व्या वर्षी सचिन तेंडुलकर, रिकी पॉन्टिंग, विराट कोहली यांच्यासारख्या दिग्गजांच्या यादीत आपलं नाव समाविष्ट केलं. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वयाच्या 16व्या वर्षी आपला आवडता खेळाडू असणाऱ्या विराट कोहलीसोबत लांब गर्दीतून सेल्फी घेणाऱ्या नितीशला शतक झळकावल्यानंतर त्याच विराटकडून शाबासकीची थाप मिळाली आहे. मुळात नितीशने ती मिळवली आहे आपल्या इच्छाशक्ती आणि लढाऊ वृत्तीच्या जोरावर. तुम्हाला नितीशची ही गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.